नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, गेल्या 15 ते 20 दिवसापूर्वी आपण या ठिकाणचा एक व्हिडिओ बनवला होता. आत्ता आपण आहोत खराडी गावठाणामध्ये युवन IT पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावर. या ठिकाणी तुम्हाला दाखवलं होतं की एक चेंबर भरून वाहत होतं. हे चेंबर भरून वाहिल्यामुळं या ठिकाणी अत्यंत घाणेरडी अशी परिस्थिती निर्माण झाली होती. बघताय, हेच चेंबर होतं ते. पुणे महानगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी काम करून ते चेंबर तात्काळ बंद केलं आणि या ठिकाणी बघताय तुम्ही, हा रोड एकदम स्वच्छ झालेला आहे. तर पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं मनापासून आभार, धन्यवाद. अशाच प्रकारचे काम आपल्याकडून अपेक्षित आहे. आपण केलेल्या कामाबद्दल मी व सर्व खराडी चंदननगरकर नागरिकांच्या वतीनं आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.